नमस्कार सर्वांना. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय श्री यशम देशमुख सर यांच्या आदेशावरून पुण्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील डिजिटल मीडिया परिषदेची पहिली राज्यस्तरीय कार्यशाळा पुण्यात होत आहे. या कार्यशाळेच्या माध्यमातून आपणा सर्वांना एक विनंती करण्यात येते की आपण सर्वजण या कार्यशाळेमध्ये सहभागी व्हावं. आपण जे यूट्यूब चॅनल त्याचबरोबर पोर्टल चालवतो याच्यापासून बेनिफिट कसा मिळवला जाईल, त्याच्यातून आपली प्रगती कशी होईल, न्यूज करता वेळेस कशा प्रकारे केल्या पाहिजेत, मॉनिटाईज कसं केलं पाहिजे, गुगलकडून पैसा कसा मिळवता येईल, गुगलकडून जाहिरात कशी आपल्याला प्राप्त होईल आणि याबरोबरच इतर महत्त्वपूर्ण ज्या बाबी आहेत त्या समजून घेण्यासाठी या राज्यस्तरीय कार्यशाळेमध्ये आपण सहभागी होणं गरजेचं आहे. पुण्यातल्या पिंपरी चिंचवड भागात आचार्य अत्रे भवनामध्ये ही कार्यशाळा येत्या वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री यशम देशमुख सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. देशभरातील नामांकित यूट्यूब चॅनलचे जे तज्ज्ञ आहेत यांचं मार्गदर्शन या कार्यशाळेत लाभणार आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रात आपली डिजिटल मीडिया परिषदेची टीम आहे. प्रत्येक जिल्ह्यातून या कार्यशाळेसाठी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्यात आली असून आपण नोंदणी केली नसल्यास आणखी दोन दिवस शिल्लक आहेत. येत्या दोन दिवसामध्ये आपण आपल्या प्रवेशाची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करावी. ज्यांची कुणाची नोंदणी करण्यास काही अडचणी येत असतील अशा पत्रकार बांधवांनी किंवा संपादक बांधवांनी आमच्याशी थेट संपर्क साधावा, जेणेकरून आपला प्रवेश निश्चित केला जाईल. येत्या वीस तारखेला निश्चितच आपण सगळ्यांनी या कार्यशाळेत सहभागी व्हायचं आहे. यूट्यूब चॅनल आपला आहे, आपण त्याची किती प्रगती करायला पाहिजे याचं सर्व माहिती या कार्यशाळेच्या माध्यमातून दिली जाणार आहे. यूट्यूब चॅनल पोर्टलच्या माध्यमातून अनेक फायदे आहेत, मात्र ते फायदे कसे आहेत हेच आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण येत्या वीस तारखेला या कार्यशाळेत आवर्जून यावं यासाठी मी आपणा सर्वांना पुन्हा विनंती करतो की आपण येत्या वीस सप्टेंबर रोजी कार्यशाळेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन करतो. धन्यवाद.